तर कसं काय भूताची पब्लिक? नमस्कार भावांनो, मी कृष्णा. तुम्हाला तर माहितीच असेल, मी आणि साई दोघे मिळून हॉन्टेड प्लेसला जाऊन त्या ठिकाणची रियालिटी काय असतं हे दाखवण्याचं काम करत असतो. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर फॉलो नक्की करून घ्या, कारण अशा प्रकारचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. तर लवकर फॉलो करून घ्या. सर्वात आधी आम्ही निघालो बेगमपेठला. आता तिकडे का जातोय मी हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सोलापुरातल्या लोकांना माहितीच असेल बेगमपेठमध्ये कशी गर्दी असते, पण आज असं काहीच नव्हतं. जाता जाता आपल्याला खूप सारे मंडळ दिसले आणि त्या ठिकाणचे डेकोरेशन एकदम भारी होतं. बेगमपेठमध्ये का जातोय हे तर तुम्हाला सांगितलंच नाही, चला तर मग सांगतो. आपल्याला पाहिजे होतं एक असं अत्तर जे लोक लावण्यास घाबरतात, कारण त्याचं नाव आहे हिना 360 अत्तर. हे अत्तर घेण्यासाठी आम्ही दुकानात पोचलो आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप प्रकारचे अत्तर आहेत. छोटूला म्हणलो की आम्हाला पाहिजे हिना अत्तर, तर छोटूने पटकन हिना अत्तर काढून दिलं. छोटू विचारला की 100 वाले देऊ का 150 वाले देऊ? अरे बाबा दे ना कोणती तर, आपल्याला का लावायचं नाही, आपल्याला फक्त शूट करायचं. छोटूने फटाफट 100 वाली दिलं आपल्याला अत्तर. ते अत्तर घेऊन निघालो आपण गजराच्या दुकानला, कारण आपल्याला गजरा सुद्धा पाहिजे होतं. आणि हे एवढं सामान का घेतो हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. सगळं सामान घेऊन आम्ही निघालो घरी, कारण आम्हाला जायचं होतं रात्रीच्या 12ला स्मशानभूमीत. या ठिकाणी का जातोय? कारण आपल्या एका फॉलोअरने आपल्याला चॅलेंज दिलं होतं, भावा तू स्मशानभूमीत जा, हिना अत्तर लाव आणि गजरा घाल आणि त्या ठिकाणी फिर, म्हणजे तुला कोणतं तर कोणतं भूत दिसेलच. तेच बघण्यासाठी आम्ही निघालो 12च्या सुमारास घरातून बाहेर.
राजा मेरे बादशाह, एक वादे के लिए एक वादा तोड़ कर
मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, जा रहा हूँ मैं यहाँ भूताची पब्लिक इधर छोड़ के.
बताना भाई.
चलो.
मस्त गाणं म्हणत म्हणत आम्ही त्या ठिकाणी पोचलो, म्हणजेच आपल्या मोदी स्मशानभूमीमध्ये.
नमस्कार भावांनो, मी साई. आपण आपल्या व्हिडिओमध्ये horror प्लेस explore करत असतो आणि आपण एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर.
अशा प्रकारे व्हिडिओ शूट झाल्यानंतर ना आम्हाला दिसलं एक जळतं मृतदेह. आम्ही त्याकडे निघालो. हे बघा येडेचाली कसं करतो. आमची मस्ती चालूच होती, तेवढ्यात आम्हाला असं काय दिसलं जे एकदम भयानक होतं. हे नक्की काय होतं आणि पुढे आमच्यासोबत काय घडलं हे जर बघायचं असेल तर आपल्या भावाचं चॅनल आहे horror एक्सप्लोरर साई, तरी मी आयडी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करेल, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तोपर्यंत आपल्या सुद्धा आयडीला फॉलो करून घ्या, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या सुद्धा आयडीवर बघायला मिळतात. तर चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.